जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द येथील तरुण सुलेमान शेख याची बेदम मारहाणीत मृत्यू झाला असून आज सामाजिक कार्यकर्त्या वासंती दिघे यांच्या माध्यमातून 20 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आले आहे. यावेळी सुलेमान शेख याच्या मृत्यू प्रकरणी दोषीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्या वासंती दिघे यांनी निवेदन दिले आहे. या निवेदनाप्रसंगी विकास निकम, चंद्रकला परदेशी, राहुल बाकडे, नितीन सोनवणे आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या वासंती दिघे यांच्या लोकतांत्रिक राष्ट्रनिर्माण अभियान व भारत युवक संघटना तर्फे यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन देण्यात आले.
विषय हा होता की बेटावदला जामनेर तालुक्यातलं जे छोटं गाव आहे त्या गावात सुलेमान या तरुणाची जी काही निर्घृण हत्या झाली आणि त्यामागे जे छुपे संघटना काही आहेत, जे आमच्या तिथे गेल्यानंतर लोकांशी बोलल्यानंतर, तपास केल्यानंतर आणि ह्या सर्व मुलांचे फेसबुक अकाउंट, इंस्टाग्राम अकाउंट पाहिल्यानंतर लक्षात आलेलं कार्यकर्त्यांच्या की हे एका विशिष्ट हेतूने आणि या जिल्ह्यामध्ये अशांतता माजवण्यासाठी केलेलं कृत्य आहे. दुसरं कोणतंही असं तीक्ष्ण कारण त्या याला दिसून आलेलं नाही. पुन्हा गावामध्ये त्या त्या छोट्या गावांमध्ये हिंदू मुस्लिम अत्यंत सौहार्दतेचं, स्नेहाचं वातावरण आहे. कुठल्याही प्रकारची ठिणगी गेल्या 5-10 वर्षात तिथे नव्हती. त्यामुळे अशी घटना घडण्याचं कुठलंही कारण आत्ताच्या नजीकच्या काळात दिसलेलं नाही. तर हे इथे अशांतता माजवावी, इथलं जे शांतीपूर्ण सहजीवन आहे ग्रामीण भागामध्ये, एकतर शेतीवर आधारित सगळं जीवन सगळ्यांचं आहे आणि हे सगळे शेतकरी कुटुंब आहेत आणि ह्या बेटावदमध्ये ही 4च मुस्लिम कुटुंब आहेत आणि त्यांनी सांगितलं आम्ही 4 पिढ्यांपासून राहतो, कुठलाही इथे राग, लोभ, द्वेष, मत्सर हा प्रकारच आमच्यामध्ये नाही. आम्हाला त्या दिवशी आम्ही जेव्हा सुलेमानच्या आईला भेटायला गेलो काही महिला, त्यावेळेला तिथे आजूबाजूच्या गावातनं सुद्धा अनेक महिला तिला भेटायला आलेल्या होत्या आणि त्याही रडत होत्या आणि त्या सांगत होत्या आम्हाला कौतुकाने की अहो हा मुलगा इतका चांगला आहे की तो उठला आणि सगळं आटोपलं की पहिले शेतात जायचा, इतका कष्ट करणारा हा मुलगा, याचा कोणत्याही आध्यात मध्यात नाही. त्याच्याही म्हटली की हा गणेश मंडळाचा सदस्य सुद्धा झालेला, त्यांच्याबरोबर मित्रत्वाने सगळ्यांबरोबर राहणारा मुलगा आणि अचानक कुठलं तरी कारण काढून त्याची जी हत्या झाली हे फार भयानक आहे. आणि ज्या प्रकारे आपल्याला दिसत आहे की वेगवेगळ्या गावामध्ये तरुण मुलं त्वरित अशी हिंसक बनत आहेत, छोट्या मोठ्या कारणावरून हत्या करत आहेत, तर ह्या वातावरणामध्ये सामाजिक कार्यकर्त्यांना एक फार मोठी चिंता वाटते आहे आणि हे वातावरण वाढू नये, जळगावचं शांतता पूर्ण जे आहे, आज 70च्या दंगलीनंतर जळगावने आपली शांतता जपलेली आहे अनेक वर्षांपासून आणि ती हरवू नये याच्या चिंतेतून आम्ही सर्वांनी आज हे कलेक्टर साहेबांना आणि अधीक्षक साहेबांना निवेदन देतो.